मुंबई आणि मुंबईची लाईफलाईन म्हणजे लोकल ट्रेन आणि वडापाव. पण स्टेशनावर विकला जाणारा हा वडापाव किती सुरक्षित आहे यावर एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी किळसवाणी आणि विदारक एक व्हिडिओ क्लिप आपल्या समोर आलेली आहे. मध्य रेल्वेचे कल्याण स्टेशन. या कल्याण स्टेशनावरून दिवसाला सुमारे साडेतीन लाख प्रवासी प्रवास करतात. यातील बहुतांश प्रवाशांची भूक शमविण्याची जबाबदारी वडापावने उचलल्याचे आपण बघतोय. पण या स्टेशनावर मिळणारा हा वडापाव खरंच सुरक्षित आहे का, हे आपण या व्हिडिओ क्लिपमध्ये बघूया. कल्याणच्या एका प्लॅटफॉर्मवर विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या वडापावच्या ट्रेमधून चक्क दोन घुशी निघाल्याचा व्हिडिओ प्रवाशांनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला. प्रवाशांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा वडापाव विक्रेत्यांवर रेल्वे प्रशासन किंवा आरोग्य विभाग काय कारवाई करते यावर देखील एक प्रश्नचिन्ह. न्यूज हंड्रेड कडून सर्व प्रवाशांना आवाहन करण्यात येते, बाहेरील उघड्यावरील पदार्थ खाऊ नका. न्यूज हंड्रेडसाठी रुपेश जगे, कल्याण.
आपलं चॅनल न्यूज हंड्रेड सबस्क्राईब केलं का? जर केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे ताजे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.